नमस्कार. लाडक्या बहिणीचं पुन्हा टेन्शन वाढवणारी घटना सुरू झालेली आहे. लाडकी बहीण योजनेची पुन्हा पडताळणी सुरू झाली. या महिलांवर कारवाई होणार आहे तर हो, नक्की आहे. आताच त्या ठिकाणी आदित्य तटकरे सुद्धा स्पष्ट केलं नाही, परंतु देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांनी सांगितले की निकषामध्ये ज्या महिला बसणार आहे त्याच बसतील, ज्या निकषाच्या बाहेर असतील, ज्यांनी लाभ घेतला असेल त्या महिलांना वगळलं जाणार आहे. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना तर पडताळणीला प्रक्रिया सुरू झाली. लाखो महिलांना एस एम एस येत आहेत की तुमचा तहसीलदार डेस्कला हा ह्या नंबरचा फॉर्म आलेला आहे. तर नक्की हो, महिलांवर कारवाई होणार आहे. कोणकोणत्या महिला आहेत तर ते सविस्तर बघा, त्यात तुमचं नाव आहे का ते सुद्धा चेक करा. तुमच्या अर्जाची स्थिती सुद्धा तुम्हाला चेक करावी लागणार आहे. कसं चेक करायचे सर्व या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. आवडल्यास नक्की व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात त्या ठिकाणी विसरू नका. पडताळणी प्रक्रिया सुरू झालेली आहे, पुन्हा सुरू झालेली आहे, महिलांवर कारवाई होणार, परंतु एवढंच आहे की सहावा हप्ता मिळत, पुढचे जे हप्ते आहेत त्यासाठीही महिलांवर कारवाई होणार आहे. तर बघूया सविस्तर. पाहण्याअगोदर तुम्ही आपल्या चॅनल नवीन असाल तर नक्की त्याला सबस्क्राईब करा, त्याची बेल आयकॉन प्रेस करा, कारण नवीन अपडेट तुम्हाला नक्की मिळतील. त्यासोबत चॅनलला लाईक सुद्धा एकदा करून द्या, कारण काही गडबडीत लाईक करणं विसरतं, नक्की करा. बघा, व्हेरिफिकेशन ऑफ लाडकी बहीण दिसतं का बाबांनो? व्हेरिफिकेशन ऑफ लाडकी बहीण महाराष्ट्र सरकार महिलांच्या सक्षमीकरणासाठी सुरू केलेली ही जी तुमची माझी लाडकी बहीण योजना होती, या योजनेमध्ये अनेक लाखो अशा महिला असतील, हजारो महिला असतील, ज्या महिलांनी या योजनेसाठी त्या पात्र नाहीयेत, चांगल्या गडगंज संपत्ती त्यांच्याकडे आहे, तरीही त्यांनी या योजनेचा फॉर्म भरलेला आहे. अशा ज्या कुठल्या महिला असणार ते शेवट तुम्हाला शेवटपर्यंत बघा, सगळ्या गोष्टी क्लिअर होतील. कोणकोणत्या महिला, गरीब महिला आहेत, तुम्ही काळजी अजिबात करू नका. तुम्हाला तुमचे पैसे हक्काचे पंधराशे रुपये जे सहावा हप्ता जमा व्हायला सुरुवात झालेली आहे, काल सुद्धा झाली, आज सुद्धा येतील, त्यामुळे काळजी करू नका. दुसरी गोष्ट, एकवीसशे रुपये तुम्हाला पुढच्या महिन्यात किंवा अजून दोन महिन्यानंतर मिळतील. राज्यातील महिलांसाठी एक महत्त्वपूर्ण पाऊल ठरले आहे. या योजनेचे आतापर्यंत लाखो महिलांच्या जीवनात एक सकारात्मक बदल घडलेला आहे. आर्थिक धैर्याला हातभार लावला या योजनेने. या योजनेची महत्वाकांक्षा योजनेअंतर्गत आतापर्यंत दोन कोटी बावन्न लाख महिलांना लाभार्थ्यांचे अर्ज मंजूर झालेले, लाभ नाही, दोन कोटी बावन्न लाख महिला ज्यांचे अर्ज मंजूर झालेत. काल सुद्धा अनेक अर्ज जे मंजूर झालेले आहेत, अप्रुव्हल झालेले आहेत, ज्यांचे पेंडिंग होते त्यांचे करण्यात आली. ही संख्या योजनेच्या व्यापक स्वरूपाची साक्ष देते. योजनेच्या माध्यमातून पात्र महिलांना नियमित आर्थिक मदत दिली जात असून त्यांच्या दैनंदिन जीवनातील आर्थिक अडचणीवर सुद्धा नक्की त्या ठिकाणी मात करण्यास मदत थोडाफार हातभार लागलेला आहे. योजनेच्या यशस्वी अंमलबजावणीसाठी राज्य सरकारने कठोर पडताळणी प्रक्रिया राबवली आहे. शब्दप्रयोग बघा, कठोर.
यामध्ये अपात्र लाभार्थ्यांची ओळख पटवून त्यांच्यावर योग्य ती कारवाई केली जात आहे. ही प्रक्रिया निरंतर सुरू असून बघा काय म्हणतोय, ही प्रक्रिया निरंतर चालूच आहे. त्यामुळे योजनेची, कारण दोन कोटी बावन्न लाख महिला, त्यातल्या दोन कोटी चाळीस लाख महिलांना लाभ मिळाला आहे, त्या सगळ्या महिलांचे फॉर्म यांना रिचेक करायचे. पारदर्शकता वाढली आहे. तसेच खऱ्या गरजू कशासाठी करत आहे, खऱ्या गरजू ज्या महिला आहेत त्या महिलांपर्यंत योजनेचा लाभ पोहोचण्यास मदत होत आहे. ज्या मोठ्या योजना आहेत, ज्या योजना गरिबापर्यंत पोहोचत नाही, मोठालेच लोक त्या योजनेचा फायदा घेतात, म्हणून तुमचं हे व्हेरिफिकेशन सुरू आहे. आता सहावा जो हप्ता आहे त्याची प्रतीक्षा संपलेली आहे. प्रतीक्षा होती ती संपलेली आहे, कारण काल सुद्धा महिलांना पैसे जमा झाले, आज सुद्धा महिलांना पैसे येणार आहेत, उद्या सुद्धा महिलांना पैसे येणार, कारण हे टोटल पैसे तुमचे एकंदरीत सात टप्प्यात जमा होणार आहे. त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि या व्हिडिओ नक्की त्या ठिकाणी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. योजनेच्या सहाव्या हप्त्याबाबत महिला बालविकास विभागाकडून महत्त्वपूर्ण निर्णय घेतला जाणार आहे. विभागाच्या व्हिडिओ कॉन्फरन्सिंग बैठकीमध्ये नवीन लाभार्थी यादी बघा, विभागाची जी व्हिडिओ कॉन्फरन्सिंग बैठक होती त्यात सुद्धा नवीन लाभार्थी यादी जाहीर केली जाणार आहे. मात्र महिलांच्या खात्यात तातडीने सहाव्या हप्त्याची रक्कम जमा केली जाणार आहे. मात्र इथं थोडंसं गडबड आहे, तो सहावा हप्ता तुमचा पंधराशे रुपये दिला जाणार आहे, एकवीसशे रुपये दिले जातील असं म्हटलं होतं, परंतु ते एकवीसशे रुपये अजून तरी त्या संदर्भात ठोक निर्णय कोणी घेतलेला नाहीये. पंधराशेच अनेक महिलांच्या खात्यात जमा झालेत, याबाबत अंतिम निर्णय झालेला नाहीये. म्हणजे एकवीसशेचा अंतिम निर्णय जो आहे तो झाला नाही अजून, तो झाल्यानंतर तुमच्या खात्यात पैसे जमा होतील. मुख्यमंत्री माझ्या लाडकी बहीण तुमच्या अर्जाची स्थिती काय ती तुम्हाला चेक करायची. कशी चेक करायची, तुम्ही जर त्या ठिकाणी वेबसाईटवरून फॉर्म भरला असेल, मुख्यमंत्री माझ्या लाडक्या बहीण वेबसाईटला जायचं. या व्हिडिओच्या लिंकमध्ये वेबसाईट लिंक दिलेली आहे, निळ्या रंगाची लिंक आहे, त्या लिंकला तुम्हाला काय करायचं, क्लिक करायचं. त्या लिंकला क्लिक केल्यानंतर तुम्हाला तिथं तुमचं लॉग इन करायचंय, लॉग इन आणि तुमचा पासवर्ड टाकायचा आहे, ठीक आहे, एक ओ टी पी तो टाकायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला तुमचे केलेले अर्ज जे असं ऑप्शन असते, केलेले अर्ज, त्या केलेल्या अर्जावर तुम्हाला क्लिक करायचंय. इथे गेल्यानंतर तुमचं संपूर्ण अर्जाची स्थिती दाखवल, तिथं येस आहे. त्यासोबत येस असं असेल, संजय गांधी योजनेला येस नसावं, जर येस असेल तर तुम्ही सुद्धा या योजनेतून बाद होणार. कारण आता जर पाहिलं असेल तर लाखो महिला अशा आहेत की ज्या संजय गांधी योजनेचा सुद्धा लाभ घेत आहेत आणि इकडं मुख्यमंत्री माझ्या लाडक्या बहीण योजनेचा सुद्धा लाभ घेत आहेत, त्या महिलांना पैसे येणार नाही. ते सुद्धा चेक करायचंय. तुमचं ट्रान्झॅक्शन स्टेटस काय ते सुद्धा चेक करायचंय. कॅन्सल दाखवतोय, पेड दाखवतोय का नेमकं तिथं काय दाखवतोय ते सुद्धा तुम्हाला पाहणं अत्यंत गरजेचं आहे. काही ठिकाणी तुमचा Aadhaar not mapping does not exist असं काहीतरी ऑप्शन आहे, ते असेल तर ते सुद्धा चेक करायचं. आधार अपडेट तुम्हाला त्यासाठी सुद्धा करावं लागणार आहे. त्यासोबत लाडकी बहीण योजनेचा ऑनलाईन याद्या जाहीर झाल्या होत्या, त्यामध्ये जर पाहिलं असेल तुम्हाला ते धुळे याचं आहे, ठीक आहे, तर त्या संदर्भात सुद्धा एक तीन हजार रुपये दोन तीन दिवसामध्ये जमा झालेत. आणि आता जर पाहिलं असेल तर तीन हजार रुपये संदर्भात सुद्धा जे ज्या महिलांना चौथा व पाचवा जो हप्ता आहे तो मिळाला नव्हता, अशा ज्या महिला होत्या या महिलांना सुद्धा एक चार तारीख, पाच तारीख आणि सहा तारीख आणि काल सुद्धा काही महिलांनी एस एम एस केले की आम्हाला तीन हजार मिळाले. याचा अर्थ काही ठराविक महिला होत्या ज्यांचं आधार सीडिंग नव्हतं, आधार मॅपिंग मध्ये काही प्रॉब्लेम होता, त्या महिलांना तीन हजार जमा झाले चौथा पाचवा हप्ता. आता या महिलांना सहावा हप्ता सुद्धा तुमच्या सोबतच आलेला आहे किंवा काही महिलांना नसेल आलेला तो सुद्धा येणार आहे. एकंदरीत त्यांना पैसे आता पाठवायचे दोन कोटी, बघा दोन कोटी एक बावन्न लाख महिला आहेत, या बावन्न लाख महिलांना त्यांना पैसे पाठवायचे दोन कोटी बावन्न लाख. त्याच्यामुळे यांनी साधारणतः एक सात टप्पे घेतलेत, तसे जसे टप्पे वाढतील तसे सगळ्या महिलांपर्यंत पैसे जमा होतील, अत्यंत महत्वाचं आहे. आणि सुधीर मुनगंटीवार यांनी सुद्धा सांगितलं होतं की लाडक्या बहिणीचे जे पैसे आहेत एकवीसशे रुपये, तर हे एकवीसशे रुपये आम्ही तुम्हाला भाऊबीजीला देऊ. कधी? भाऊबीजीला. परंतु तुम्हाला साधारणतः एक मार्च एप्रिलच्या नंतर, मार्च किंवा एप्रिल हा जो महिना, या महिन्याच्या नंतर तुम्हाला एकवीसशे रुपये जे आहेत ते तुमच्या खात्यामध्ये जमा होतील, लक्षात असू द्या. ठीक आहे. आणि हा व्हिडिओ आवडला असेल नक्की या व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, अजिबात त्या ठिकाणी विसरू नका. आणि ते सुधीर मुनगंटीवार यांनी सुद्धा सांगितलं की एकवीसशे रुपये जे आहे, बघा हे सुधीर मुनगंटीवार इथं आहेत, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना मटावर सुद्धा याची बातमी आहे. एकवीसशे रुपये जे आहेत तर ते कधीपासून दिले जाणार आहेत, तर सध्या ते दिले जाणार नाहीत. त्यामुळे तुम्हाला आतापर्यंत जसे एक जुलैपासून ते नोव्हेंबर पर्यंत पंधराशे रुपये जमा झाले, तसे आता तुमचा डिसेंबरचा जो हप्ता आहे तो सुद्धा अनेक महिलांना पंधराशे रुपयेच जमा झालेला आहे. त्याच्यामुळे तुम्ही जर एकवीसशेच्या आशा लावून बसणार भेटतील, परंतु एप्रिल बघा मार्च किंवा एप्रिल हा जो महिना आहे, मार्च किंवा एप्रिल या महिन्याच्या नंतर तुम्हाला एक एकवीसशे रुपये ते खात्यात जमा होतील. ठीक आहे, अत्यंत महत्वाची माहिती सगळ्या महिलांपर्यंत शेअर करा. व्हिडिओला नक्की त्या ठिकाणी सबस्क्राईब नसेल केलं सबस्क्राईब सुद्धा करून द्या. ऑथेंटिक माहिती संपूर्ण मटावर सुद्धा माहिती आहे, ही संपूर्ण ऑथेंटिक माहिती तुम्हाला सोर्स नुसार मिळाली आहे, त्यामुळे या व्हिडिओला सगळ्या महिलांपर्यंत नक्की नक्की पोहोचवा.